राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. आज तुम्हाला दिसत आहे की मी डायरेक्ट खुर्चीवरती बसलेली आहे. हो मित्रांनो, आजचे व्यायाम आहेत खुर्चीवरचे. आपल्याला खुर्चीवरती बसून व्यायाम करायचे. खुर्ची जर प्रत्येक घरामध्ये आहेच, कोणत्याही पद्धतीची असो, बस खुर्चीवरती बसायचे आणि हे व्यायाम करायचे. खुर्चीवरती बसून वजन कमी करणार, त्याचबरोबर पोटाची चरबी कमी होणार, त्याचबरोबर वाढलेलं पोट आहे ते कमी होणार आणि पूर्ण शरीराचा व्यायाम पण होणार. बसल्या बसल्या जर करायचे असेल तर आजचा व्यायाम मग तुमच्यासाठी स्पेशल आहे, कारण आजच्या व्यायामामध्ये खुर्चीवरती बसून आपण व्हिडिओ करणार आहोत मित्रांनो, आणि ते व्यायाम सोपे पण तितकेच आहे जे तुम्हाला रिझल्ट देणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आता आपण खुर्चीवरती बसलोय ना, तर त्याच्यामध्ये पहिला व्यायाम मी काय करते हे बघा, आता हातांना ह्या पद्धतीनं तुम्हाला घडी घालायची, हाताची घडी घालायची आहे आणि हे बघा ह्या पद्धतीनं फक्त दोन्ही पाय उचलून तुमच्या हातापर्यंत आणायचे, कारण ज्यावेळेस दोन्ही पाय उचलताय ना तुम्ही, ताण आपोआप तुमच्या पोटावरती येतोय, चरबीवरती येतोय. हे बघा ह्या पद्धतीनं हाताला लॉक केलंय, समोर ठेवलंय आणि दोन्ही पाय फक्त वरती एक सोबत उचलून पायापर्यंत गुडघे आणायचे हातापर्यंत. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हा व्यायाम करायचा तुम्हाला 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. ताण तुमच्या पोटावरती येतोय, पोटाची चरबी कमी करायला मदत भेटते. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा ह्या पद्धतीनं तुम्ही बसलेले आहात ना, एक पाय डाऊन करायचा आहे आणि हे बघा ह्या पद्धतीने आरामशीर ट्विस्ट होतोय पोटाला, कमरेला. हे बघा परत ह्या पद्धतीनं हे करायचं तुम्हाला 40 वेळा. बसल्या बसल्या आहे, 20-20चा सेट घ्या आणि हे करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5, 4, 3, 2, 1. हे बघा, ट्विस्ट पूर्ण पायाला होत आहे, ट्विस्ट तुमच्या पोटाला होत आहे, ट्विस्ट तुमच्या कमरेला होत आहे. पूर्णपणे तुमच्या शरीराची चरबी, तुमचं वजन कमी करून देणारा व्यायाम आहे. आरामच्या खुर्चीवरती बसून तुम्ही हे व्यायाम करू शकता मित्रांनो. तुम्हाला रिझल्ट पण नक्कीच भेटेल. आणि ज्यांना जरूरत आहे वजन कमी करण्याची ते पण बसल्या बसल्या तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा तुम्ही. आता याच्यातच परत तिसरा व्यायाम देते. हे बघा, तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा या पद्धतीने एक पाय तुम्हाला वरती आणायचा आहे, उचलायचा आहे, तो पण बसल्या बसल्या. आणि हा व्यायाम करायचा आहे 50 वेळा, 25-25चा सेट घ्या मित्रांनो. हे बघा, 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आहेत खूप रिझल्टिव्ह. आता ह्या पद्धतीनं बसल्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही हातांना वरती घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं आणि फक्त तुम्हाला समोर पूर्णपणे जमिनीला हात लावायचे. हे बघा, परत वरती, परत खाली जमिनीला हात लावायचे. इतकं वाकायचं आहे. चांगला पोटावरती बेंबीवरती ताण आला पाहिजे. मांड्यांवरती ताण आला ना तर 100% तुम्हाला रिझल्ट देणार आहे. तुमचं पोट दाबतंय आणि तुमचे जेव्हा हात जमिनीला लागताय तर समजून घ्या तुमच्या पोटाची चरबी कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. हा व्यायाम करायचा आहे 50 वेळा, 25-25चा सेट घ्या. हे बघा, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आता याचाच पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं, याच पद्धतीनं आहे ना, हे बघा हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 50 वेळा. बसल्या बसल्याच आहे, नक्की करा मित्रांनो. शरीराचं वजन कमी होणार आहे, पोटाची चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचा सुटलेलं पोट आहे ते पण कमी होणार आहे, ते पण बसल्या बसल्या. हे बघा, हातांना साईडला घेतलं, उजव्या अंगठ्याला हात लावला, डाव्या अंगठ्याला हात लावला, हात सरळ वरती. एवढंच आहे का ज्यावेळेस तुम्ही अंगठ्यांना हात लावाल ना तेव्हा तुम्हाला वाकूनच राहायचं आहे मित्रांनो. हे बघा या पद्धतीने आता बघून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला बसल्या बसल्या वजन कमी करून देणारे, बसल्या बसल्या पोटाची चरबी कमी करून देणारे, बसल्या बसल्या तुमचं पूर्ण शरीराची एक्सरसाइज होणार. मित्रांनो नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.